नमस्कार मित्रमैत्रिणींनो, राणीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. गावाकडे दुधी भोपळा आणि चण्याची भाजी एक मिक्स अशी केली जाते आणि भाजी एकदम चवीला एक नंबर लागते. अगदी मटणाच्या भाजीलासुद्धा मागे ढकल अशी ही भाजी आहे. तर इथं बघा मस्त की ही भाजी करण्यासाठी दुध्या घेतलेल्या, त्याची साल काढून घेतल्या. शेताहून ताजा ताजा दुधी आला होता, मग चला चला आज दुध्याची भाजी करूया असं ठरवलं. चणाडाळ भिजून घेतले, दुधीचे साल काढून घेतले, दुधी चेक करून घेतले, कडू नाही आणि चांगला आहे. असा दुधी भोपळा चेक करून घेतला तर चांगला असतो, कारण विषारी वगैरे असेल तर मग तो खाल्ला जात नाही. तर तेलामध्ये लसूण काळं वाटण टाकलं, हळद, मीठ, हिंग, टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मसाला टाकून घ्यायचा आहे, सॉटे करून घ्यायचा आहे, छानपैकी इकडून तिकडून मस्त परतवून घ्यायचं आहे. दुधी आणि चणा मिक्स करून घ्यायचं आहे, पाणी थोडंसं टाकून वाफेवर शिजून द्यायचं आहे. ही भाजी एक नंबर होते, टिफिनला जेवणासाठी बनवू शकता. एक नंबर भाजी झालेली आहे. साधी सिंपल रेसिपी आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर एक नंबर करू शकता, टिफिनला देऊ शकता. साध्या सिंपल रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका Rani's Recipe. अशा साध्या साध्या भाज्या नक्कीच करून बघा. गावाच्या पद्धतीने माझ्या रेसिपी असतात. गावाकडे आमच्याकडे आता असंच काही ना काही अशा भाज्या केल्या जातात आणि छान असतात ना, एक नंबर चवीला लागतात आणि भरपूर सारे कोथिंबीर टाकायचे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.